शक्यतो आहे ना बेसन पिठाचा किंवा रव्याचा ढोकळा बनवतात. तर मी आज आहे ना चण्याची डाळ भिजत घातली होती आणि चण्याच्या डाळीचा ढोकळा बनवला. तर तुम्ही बघू शकता कशी त्याला जाळी आलेली आहे आणि इतका स्पॉन्जी झालेला, मस्त खूप छान झालेला आहे. तर आता त्याला तडका द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम भारी झालेला आहे. हॉटेलमध्ये जसा भेटतो बाहेर तसाच झालेला आहे. तर आणि जो आपण बेसनाचा करतो त्याच्यापेक्षा मला तर हाच खूप इझी वाटला, म्हणजे साधा सोपा पटकन होणारा हा चण्याची डाळीचा ढोकळा आहे. तर तो व्हिडिओ मी नंतर परत जर कधी केला तर दाखवेन तुम्हाला. पूर्ण रेसिपी नाही आता माझ्याकडे. तर आता ह्याला मला फोडणी द्यायची आहे, तर मी आता फोडणी देऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती छान ढोकळा झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. आणि चण्याची डाळ मी परवा रात्री भिजत घातली. काल सकाळी दुपारी ती मिक्सरला वाटून परत ते पीठ आपण इडलीचं जसं पीठ मुरवत ठेवतो तसं आंबवत ठेवायचं आणि नंतर मग त्याचा ढोकळा बनवायचा. एकदम मार्केटमध्ये जसा भेटतो तसा झालेला आहे. तर आता यांना मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता त्या फोडणी देते त्याला. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही रेसिपी तुम्हाला पाहिजे का हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि बघू शकता तुम्ही स अगदी ताटाला काहीच राहिलं नाही, म्हणजे मस्त निघाला वडे वड्या एकदम भारी निघाले त्याच्या. तर बेसनापासून किंवा रव्यापासून मी बनवला बऱ्याच वेळेला, चण्याच्या डाळीचा पहिल्यांदाच बनवला आहे, पण खूप छान झाला. म्हणून मी व्हिडिओ शूट केला नाही, पहिल्यांदाच बनवला. आधी म्हटलं कसं होतोय कसं नाही हे बघू, चांगलं झालं तर मग रेसिपी परत तुमच्याशी शेअर करेन मी. तर आता खरंच खूप छान झालं आहे चण्याच्या डाळीचा. तर मी आता ही रेसिपी तुम्हाला परत शेअर करेल तुमच्याशी, मी कशी मी कसा केला ते नंतर परत तुम्हाला मी हा व्हिडिओ नक्कीच देईल. तर बाय बाय. मुक्ता ढोकळा खात आहे आणि आपण मुक्ताला विचारू कसा झाला. मुक्ता कसा झालाय?
मस्त आहे.
आवडला का तुला?